हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शेवटचा गुरुवार. तुम्ही सर्वांनी सुद्धा खूप छान अशी पूजा केली असेल आणि खूप छान देवीला सजवलं असेल. तर माझीसुद्धा तयारी झालेली आहे. इकडे समया वगैरे देवाची भांडी काढून ठेवलेली आहे, तर सगळं साफ केलेलं आहे आणि इकडे आपली पूजेची तयारी चालू आहे. तर सर्वात आधी मी रेडी झाले, त्यानंतर आत्ता मी पूजेची तयारी करते आणि आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा आहे. तर माझ्या काही मैत्रिणीसुद्धा येणार आहेत आणि तसेच आज पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. तर मी दरवर्षी मी लहान मुलींना म्हणजे कुमारिका सुवासिनी घालते, तर आ यावर्षीसुद्धा घालणार आहे. तर त्याचीच म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे, सोबतच पूजासुद्धा चालू आहे. अरे आज एक स्पेशल न्यूज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, ती म्हणजे खूप दिवसापासून माझी एक इच्छा होती, ती आज पूर्ण झालेली आहे आणि ती काय आहे तुमच्यासोबत ती वस्तू मी शेअर करेल व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. ती वस्तू म्हणजे ही आहे माझी नवीन वॉशिंग मशीन. माझी सगळ्यात पहिली वॉशिंग मशीन आहे ही आणि याचा अनबॉक्सिंग व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेलच. तर ही आहे बॉश कंपनीची एट के जी. आणि आपल्याकडे नवीन वस्तू आली की आपण कशी नवीन वस्तूची पूजा करतो, तशीच मी आज माझ्या नवीन वॉशिंग मशीनची सुद्धा पूजा करणार आहे, कारण आजचा दिवस खूप छान आहे. आणि आज तुमच्यासोबत शेअर करते की मी देवीसाठी काय नवीन वस्तू घेतली आहे. तर हे माझ्या देवींचे दागिन्यांचा डब्बा आहे, त्यामध्ये हे बघा असं लॉंगवालं मंगळसूत्र आहे आणि अजून एक आहे. तर हे पार्सल आहे ना, त्याच्यामध्ये सुद्धा एक चंद्रकोरच हार आहे. तर हे बघा असं आहे, खूप मस्त आहे. तर हे दोन मी आज माझ्या देवीला आज घालणार आहे आणि यासोबत हे क्यूट असे कानातले मिळालेत.
तर चला आता पूजा मांडून घे.
आज होता शेवटचा गुरुवार आणि शेवटच्या गुरुवारी कोणतं देवीचं स्वरूप करायचं हे मी आधीच ठरवून ठेवलेलं. जसं की तुम्ही पाहिलं असेल की चारही गुरुवार मी वेगवेगळं देवीचं स्वरूप केलेलं आहे. तर मला या शेवटच्या गुरुवारी कोल्हापूरच्या आई महालक्ष्मीचं स्वरूप करायचं होतं आणि महालक्ष्मीला कशी साडी नेसवतात मला तशी साडी नेसवायची होती. त्यासाठी मी आधीच दोन तीन वेळा प्रॅक्टिस केली आणि आज शेवटचा गुरुवार होता तर मी फायनली साडी नेसवणार होते महालक्ष्मीला आणि महालक्ष्मीसाठी मी नवीन साडीसुद्धा खरेदी केलेली आहे. तर बघा इकडे मी खाली कळशी ठेवली, कळशीच्या खाली मी तांदूळ ठेवले, तांदूळामध्ये मी अष्टकमल काढलेले आणि त्यावरती मी जो नेहमी कलश मांडते तो कलश मांडला आणि अशा प्रकारे मी हे करून घेतलेला आहे. पट्टी लावली आणि एक पुठ्ठा लावलेला आहे. तर ही बघा मी ही साडी देवीसाठी घेतलेली आहे. ही साडी मी मिशोवरून मागवली आहे. सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेली मुनिया पैठणी आहे आणि कलर पण खूप छान आहे. तर बघा मी अशा प्रकारे प्लीट्स करून घेतल्या आणि थोडासा भाग पदराचा आहे तो सोडून मी सगळ्या भागाच्या प्लीट्स करून घेतल्या आणि मध्ये अशा प्लीट्स सगळ्या एकावर एक अशा अरेंज करून घेतल्या आणि मध्ये अशी फोल्ड करून घेतली. साडी नेसवायला तर खरंच खूप सोपी आहे. बघताना असं वाटतं की कधी केलं असेल एवढं, पण साडी नेसवायला सोपं आहे. मध्ये अशा प्रकारे एक नाडी बांधून घेतली आणि साडी कलशाला बांधून घेतली. आता जो वरचा पुठ्ठा आहे तिथे मी याच साडीचा ब्लाऊज पीस वापरणार आहे आणि इथे माझी भाची आहे परी, ती माझी हेल्प करत आहे प्लीट्स नीट करायला. फक्त एकच माझं हे चुकलं, नंतर मला असं समजलं की मी प्लेट्स ज्या आहेत त्या थोड्या इस्त्री करून घेतल्या असत्या ना तर व्यवस्थित सेट झाल्या असत्या, पण खूप छान दिसत होतं आणि माझ्या पहिल्या प्रयत्नामध्ये मी एवढं छान महालक्ष्मीचं स्वरूप करू शकले याचा मला खूप जास्त आनंद होत होता. आणि प्रत्येक येणाऱ्या बायका माझ्या पूजेचं एवढं कौतुक करत होत्या की त्यांची अजिबात नजर हटत नव्हती पूजेवरून. आणि जे देवीला घातलेले दागिने आहेत ते पण मी एक एक असे निवडून घेतले. तर सगळ्यात खाली घातलेला जो लक्ष्मी हार आहे तो पाच लेअरमध्ये आहे आणि हा मी माझ्या गौऱ्यांसाठी घेतलेला मागच्या वर्षी. तर त्याच्यावरती जे काळं मंगळसूत्र आहे चंद्रकोरमधला ते घातलं, त्याच्यावरती आहे कोल्हापुरी साज आणि मधी जो घातला आहे तो आहे चंद्रहार, जो मी मगाशी तुम्हाला दाखवला नवीनच घेतलेला, आणि वरती घातलेला आहे ठुशी. तर हे सगळे दागिने एकमेकांना एवढे छान कॉम्प्लिमेंट करत होते ना आणि देवी आईचं रूप खूप सुंदर दिसत होतं. आणि मुखवटा व्यवस्थित करून घेतला. त्यानंतर देवीला नथ घातली, गजरे घातले. आता देवी आईचं रूप किती छान दिसत आहे बघा. इकडे परी माझी मदत करत आहे फळं वगैरे ठेवायला आणि डेकोरेशनला. तर आज मी देवीपुढे पावलेसुद्धा ठेवणार आहे आणि आज देवीपुढे रांगोळी परीने काढलेली आहे. किती सुंदर रांगोळी दिसते बघा. रांगोळीमुळे तर खूप जास्त शो आलेला आहे. इकडे संध्याकाळच्या वेळेला आराध्या पुस्तक वाचून घेत आहे.
त्यानंतर दारामध्ये नेमकी गाई आलेली, तर गाईला पहिला नैवेद्य भरून दिला, गाईची पूजा केली हळदी कुंकू लावून आणि सगळ्यांनीच इथे गाईला नैवेद्य दिलेला. बघा, गाई प्रत्येकाच्या ताटामध्ये एक एक घास खात आहे आणि गाईच्या पायावरती पाणीसुद्धा टाकलेलं आहे. गाईने नैवेद्य खाल्लं तर सगळ्या देवांना नैवेद्य पोहोचतो असे म्हणतात. तर लगेचच आम्ही सगळ्यांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून घेतले आणि त्यानंतर पाच जणींच्या घरी हळदी कुंकवाला सुद्धा जाऊन आले. माझ्या घरीसुद्धा बायका हळदी कुंकवाला येणार होत्या, त्यामुळे मी आधी सगळ्यांच्या घरी हळदी कुंकवाला जाऊन आले आणि त्यानंतर मी माझ्या घरी आले. तर आता हळदी कुंकवाला बायका यायची सुरुवात झालेली आणि प्रत्येकजणी खूप भरभरून कौतुक करत होत्या पूजेचं, त्यामुळे खूप छान वाटत होतं. त्यानंतर सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेतले आणि त्यांची ओटीसुद्धा भरली. ओटी भरताना मी ओटीमध्ये देवीच्या कथेचं पुस्तक आणि फळामध्ये केळी घेतलेली आहे, त्यावर थोडं थोडं तांदूळ ठेवून ओटी भरलेली आहे प्रत्येकीची. आणि प्रत्येकजणी त्यांच्या वेळेनुसार येत होत्या, एक एक दोन दोन जणी येत होत्या आणि प्रत्येकीला चहा विचारला तर चहा कोणालाच नको होता. मग मी इथे साखर देऊन तोंड गोड करते.
पूर्वीला येतात ना.
कोल्हापूरच्या देवळात आली आहे का मंदिरात कुठं आली?
आहे ना?
हा, छान सुंदर झाले, सुंदरच.
सेम वाटतंय का? सेम झाले ना मस्त. जे दागिने ते
मी तू यायच्या अगोदर आहे ना, मला सुप्रिया तीच सांगत होती. त्यामुळे तू पण आहे ना असं बारीक सारीक सगळ्या गोष्टी करीत असते.
तिला पण खूप आवडलं, छान केले. मस्त ओळखलीच नाही.
मी अजून गेली नाही म्हणजे कोल्हापूरला, पण मला कोल्हापूर तुम्ही सुरेखा वहिनी नाही गेली आत्या.
हम्म.
इथेच बघितलं, मग तेच बोलते मी.
सर्वांगी सुंदर अतिशय गुणाची तुझी भरते मान मुक्ता. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मानव कामना पूर्ती. जय देव. खचित कवरा गौरी कमरा चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभत वरा, झुंझुनती पुरे चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मानव कामना पूर्ती. जय देवी महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे त्रिशूल सूक्ष्मी.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे
जय देवी जय देवी पूर्वी
सुधर्मुनी
माता पुनर्वदायिनी मुरहर कलाकारे कशा जन्मीला जाता सहस्रवदने भूधर गाता.
कांता कलाकारे जन्मलीला दाता सहस्रवदने भूधर गाता. जय
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे त्रिशूल सूक्ष्मी. जय
जय देवी जय देवी मातुलिंग गदा झळके हात पाणी माणिक रत्ना सुरंग वसना मृगनयनी सुंदर वदना नाजुक मदनाची जननी
गदा चक्रविकेली, झळके हात वाती पीठ पाणी, माणिक रत्ना मृदंग वसना मृगनयनी, मदनाची नंदनी, प्रेमा प्रेमा देवी जपमाली,
चरणातळी पदवी कृपेश्वर सागर बाळी.
पदवी मेघशाली, नाग लक्ष्मी सागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे त्रिशूल सूक्ष्मी. श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळू.
स्वामी तू अवतरलासी, तू अवतरलासी जगोद्धारासाठी.
तर बघा आता देवीची आरती झाली, स्वामींची आरती झाली, नैवेद्य दाखवला आणि मुली आलेल्या जेवायला. मुलींना सगळीकडे जेवून जेवून कंटाळल्या होत्या. सगळ्यांकडे सुवासिनींचं जेवण होतं, त्यामुळे त्या पण सगळीकडे जेवून आलेल्या. आणि त्यामुळे मुलींना म्हटलं थोडी थोडी पोळी तरी खा, तर बसलेल्या पोळी खायला. आणि आज मी मंगलताईंना मोठी सुवासीन ठेवलेली आणि त्यांनासुद्धा जेवायला वाढलेलं. त्यांना हळदी कुंकू लावून त्यांचीसुद्धा ओटी भरून घेते.
ए करू का सुरुवात? भूक लागली का? ओटी भरू देत नाही.
प्लेट.